नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी सोनू बालगुडे आणि सफर सह्यगिरीची या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. तर मी आज आलो आहे पुणे सातारा महामार्गावरील शिरवळ या शहरामध्ये नीरा नदीच्या तीरावरती वसलेला हा सुभानमंगळ नावाचा किल्ला, जो स्वराज्याच्या पहिल्या लढाईचा एकमेव साक्षीदार आहे आणि तो आज अखेरच्या घटका मोजतोय. तर चला आपण याचा इतिहास जाणून घेऊयात. या किल्ल्यावरती आता इथं किल्ला वगैरे काहीच दिसत नाही, इथं फक्त एक छोटंसं बांधकाम अवशेष आपल्याला दिसत आहेत, जो कदाचित त्या काळचा बुरुज असावा. आणि इथं समोर एक दुर्गा मातेचं मंदिर आणि इथं दोन विरगळे आपल्याला बघायला मिळत आहेत. या दोन विरगळी आणि हे एक दुर्गा मातेचं मंदिर एवढेच अवशेष इथं शिल्लक आहेत. आणि हा एक बुरुज जो पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतोय, बाकी इथं काहीच अवशेष नाही आहेत. आपण मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेऊयात, मंदिर बघूयात कसं आहे. इथं पूर्णपणे अंधार आहे. दुर्गा मातेचं हे मंदिर आहे. मंदिरात आतमध्ये गेल्यावर काळाकुट्ट अंधार असल्यामुळे मोबाईलची टॉर्च लावून देवीचं दर्शन घेतलं, देवीचं रूप निहाळलं आणि मग तिथून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तर सुभानमंगळ या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर नीरा नदीच्या तीरावर शिरवळ या शहरामध्ये चित्रबेट नावाच्या टेकडीवरती 1470ला हा किल्ला बांधण्यास सुरुवात झाली आणि साधारणपणे 1515 साली हा किल्ला बांधून पूर्ण झाला असावा. तर 1604मध्ये हैबत खान या आदिलशाही सरदाराकडे हा किल्ला होता आणि त्यानंतर 1621मध्ये रायाराव यांच्याकडे हा किल्ला होता. आणि त्यानंतर 1648मध्ये जेव्हा आदिलशाही वजीर मुस्तफा खानाने शहाजीराजांना बेसावतपणे गाठून कैद केलं, तेव्हा आदिलशहाने आपला सरदार फत्ते खान आणि फाजल खान यांना शिवरायांवरती चालून पाठवलं. तेव्हा शिवाजी महाराज पुरंदर या किल्ल्यावरती होते. म्हणजे स्वराज्य थोडं थोडं वाढत होतं, ते आदिलशहाला बघवत नव्हतं आणि स्वराज्याचा समूळ नष्ट करण्यासाठी आदिलशहाने आपल्या सरदारांना शिवरायांवरती चालून पाठवलं. तर त्यावेळी शिवराय पुरंदर किल्ल्यावरती होते आणि आदिलशहाच्या फौजा स्वराज्यात घुसून स्वराज्याची नासधूस करू नये म्हणून शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या सीमेवरच त्याच्याशी लढण्याचा निर्णय घेतला. तर फत्तेखानाने तेव्हा बेलसरमध्ये आपली छावणी टाकली. म्हणजे पुरंदर, खळद, बेलसर या गावांमध्ये त्यांनी ही लढाई त्यावेळी झाली असावी. आणि साधारणपणे 8 ऑगस्ट 1648 रोजी ही स्वराज्याची पहिली लढाई आपण म्हणतो ती लढाई झाली. तर तेव्हा फतेखानाने बेलसरवरून हैबतराव हा त्याचा सरदार त्याला हा शिरवळचा सुभानमंगळ हा किल्ला घेण्यास पाठवलं. तर तेव्हा मराठ्यांनी काहीच प्रतिकार केला नाही आणि हा किल्ला सहजपणे आदिलशाहीच्या त्या सरदारांनी ताब्यात घेतला, म्हणजे हैबतरावाने ताब्यात घेतला. आणि किल्ला एवढ्या सहजपणे ताब्यात आला त्यामुळे तो हैबतराव गाफील राहिला. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे शिवरायांनी आपले सरदार संभाजी काटे, भीमाजी वाघ आणि कावजी मल्हार यांना हा किल्ला परत घेण्यास पाठवले. आणि आदिलशाही सैन्य बेसावध होतं, तर तट फोडून मराठ्यांनी हल्ला केला आणि हा किल्ला परत मराठ्यांनी स्वराज्यात सामील करून घेतला. एका उल्लेखानुसार 1720 साली बाळाजी विश्वनाथ यांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि याचा जुना जो कोट आहे तो पाडून त्या जागी नवीन कोट बांधल्याची नोंद आपल्याला मिळते.
मंदिराच्या मागे जाऊन काही अवशेष मिळतायत का ते पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळीकडे फक्त झाडेच दिसत होती.
इथं पूर्णपणे झाडी आणि काटेरी झुडपांचं साम्राज्य दिसतंय आपल्याला. काही दुसरं काहीच बघायला नाहीये. बहुधा इथं आतमध्ये हा कोट असावा, परंतु आता इथं काहीच नाहीये. ना तटबंदी आहे, ना कोणतं बांधकाम आहे, ना काही अवशेष आहेत. इथं वरती जाऊन आपण बघितलं तर पूर्णपणे झाडी आणि पूर्णपणे विदारक अशी अवस्था झालेली आहे दिसते आपल्याला या किल्ल्याची. आपण आतमध्ये जाऊन बघण्याचा प्रयत्न केला, परंतु पूर्ण काटेरी झाडींनी आणि झुडपांनी आतमध्ये जायला काहीच वाट नाही आणि काहीच अवशेष आपल्याला दिसत नाही आहेत. तर खरंच स्वराज्याच्या ऐतिहासिक वैभवाची सुरुवात जिथून झाली त्याचा साक्षीदार असलेला हा सुभानमंगळ किल्ला आज आपल्या अखेरच्या घटका मोजतोय. आणि या किल्ल्याची अवस्था बघता याचं संवर्धन किंवा याचं बांधकाम किंवा डागडुजी होणं तर अशक्य आहे, परंतु खूप साऱ्या लोकांना हा किल्ला माहीत नाही किंवा या लढाईबद्दल सुद्धा माहीत नाही आहे. तर निदान आपल्या पिढीला तरी हा किल्ला किंवा ह्याचे अवशेष आत्ता बघायला मिळत आहेत, परंतु पुढच्या पिढीला कदाचित जर आपण हे आहे ते वाचवलं नाही तर इथं फक्त मातीचे ढिगारे आणि दगड मातीच बघायला मिळेल किंवा ते सुद्धा शिल्लक राहणार नाही. त्यामुळं आहे ते तरी आपण वाचवलं पाहिजे आणि आपला हा वारसा आणि आपले हे पराक्रमाचे साक्षीदार आपण जपले पाहिजेत, एवढीच आशा.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओवर कमेंट करून मला नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही जर सफर सह्याद्रीची या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.